जगे माये धर्म प्रेम करो अर्पण हो, खरो जगे माये धर्म प्रेम करो अर्पण. जगे मान करिए वो करा सत्कार हो, खरो जगे माये धर्म. खरो जगे मा एकच धर्म प्रेम करो अर्पण. जो जगे पर दया करिए वरो करा सत्कार, जो जगेर माय मान मळाये वरो करा अधिकार, वरो रखाडा अधिकार, वरो रखाडा अधिकार. एकच कोणी सेवन परमेती बोलो, सेवन परमेती सेर नाथेती बोलो, से नाथेती. आ भजन जमरे कोणी घडी घडी जन काय क्रिया चालो जू जू गाडी धीरे धीरे गाडी कोसान ले जा कोसान. त्रिवेणी गंगा माई ना बोलो हरी बोलो हरी बोलो धीरे धीरे चालो रे. त्रिवेणी गंगा माई ना बोलो हरी बोलो हरी बोलो धीरे धीरे. त्रिवेणी गंगा माई ना बोलो हरी बोलो मत करे समान मनी वाद सांभळना ले लगी नानी संतेरी संगत करे लोधी. त्रिवेणी गंगा माई ना मेल मत करे समान मनी वाद संतेरी सांभळ ज्ञानी तो तुझा हाते माई झोलो भाया बोलो. त्रिवेणी गंगा माई ना मेल धोलो.
हो त्रिवेणी गंगा माई नालो मेल धोलो मेल धोलो आणि धीरे धीरे चालो धीरे धीरे बस सेवेन चालो सेवेन जे संतेरो सवाच संता जयाच्या घरी भजन पूजन त्याची वाट पाहे. असं स्वर्गे मेळो छेनी स्वर्गे मेळो स्वर्गीचे सुरवर विचिता ते ऐसा मृत्यूलोकी व्हावा जन्म आमचा आतच से खायन मळ गायन मळ बोलेन मळ चालेन मळ सेज मळ जो भियाबाई परमेती वागलो परमेती पती बिना देव जगे मसेनी बाई हे पती जाय लायकी रे मोई पती बिना देवा जगे मसेनी बाई हे पती जाय लायकी रे पती बिना देवा जगे मसेनी बाई हे पती जाय लायकी रे जगे पर तारो मोठो अधिकार तारे मुंडा ग देव तुझा थर हर नेमा धर मेती वागे समारी बाई हे पती पती बिना देवा जगे मसेनी बाई हे जर याडीच न र भिया काही कर रामदास रामराव महाराज पची याडी तो पेलच आहे नी हा याडीचा पजवन बाबी सदरोच आहे नी.
हा याडीचा आहे नी बापी सदरला
अब याडी जर ढेर शिलवानच पतवानच विद्वानच शाहभान जन्म देवाच जेताभान जन्म देवाच रामराव बापून जन्म देवाच शिवाजीन जन्म देवाच वती शाहू फुलेन जन्म देवाच आंबेडकरांन जन्म देवाच असे महान विद्वान जन्म देवाळ कोणच याडी.
हा
पण बाप बी लायकीरो चायनी बाप लायकीरो जगत तारो मोठो अधिकार तारे मुंडांग देव धुज तर हार पण करा नित्य नेमेती चालितो न तर रोज झोका खाती फरी तो उपयोग छे उपयोग
वा वा छे
तारी मारी भगवान घाल दिनो गोरी तुझो माता करा मीठो बोल घडी घडी परमेती वागे दे कर दिया मारी पती बिना दे जगे तेरी बाई हे पती नायकी रे. नाहनू राठोड रेवाळो मारफळा हमारे समधी सामती एकवीस रुपया सप्रेम भेटावच देणगी बद्दल धन्यवाद. जोड हात राम राम महाराज. एक दार जो मा वो माटी याडी भाजी बनाई.
जोड हात. हा.
अब वो भाजी बनाई जन वो भाजी में लटा पड़गो.
हा.
अब लटा कसो पडो धोळो माटी राम राम महाराज श्री को कातो जुटोनी लाज वाटे नाही का लागतो ना.
अरे वा. हा, मो थेतून महाराज महाराज मो
हा लागो तू लटा आज भाजी माय लटा घाल मेलची का लागो. ए का लागो सुधो बोलनी आज मग रांधीस काय भाजी भाजी तो लागो तारी याडी रांधीच बस का लागो. हा एप्रिल वात कळी का लागो. आज का लागो रोज लटा काळो निकळच आणि आज लटा धोळो निकळच.
धोळो निकळो.
पण जू का लागो वळखे वाळोच आहे वळखे वाळो.
हा. जाओ.
एकदार सासू बोडी रे सासू बोडी रे सासू कच बोडी ना ए बोडी ए बोडी के लागो मग भारतीय अंश के लागो तू आत बेस आम्हा भोगलाम दूध से के लागो सीबी पिझ्झा है.
हा. अरे वा. हा. राखो कर.
हम आई कुत्री इचलेगी बारा कुत्री आई पुरो दूध पिगी डोकरी आन का छोड ने बोडी के लागो दूध पिगी आडी के लागो कुत्री आणि मग तोन केती के लागो पिये मत तू के लागो मग सीबी पुरता के किती के लागो तू कुत्री पुरता करा की जू जे समजेनच आहे काय केरेचा आपण काय केरेचा भजना काय केरेचा आपण काय केरेचा भिया काय केरोच बाई काय केरोच जेर जो आजमाय ना एक वात शिकाय डोकरी एक बोडी शिकाई ए बोडी के लागो तू काय केस कला तार सासू ना तारोच खरोच कला शे सामना तारोच खरोच.
हा. हा. कोण कला सीबी पुरता के गीती म्हणून. हा. वा वा वा.
अब एक दाड भाजी रांधी कला कोणी बोल मामी कला तारोच खरोच भाजी घणाच बनाई कला आज स्वयंपाक किती घणाच बनाई कला तारोच खरोच बस हाई खरोच खरोच केत केत वाच चलेगी.
तारोच करो महाराज. हा.
एक दाड हे डोकरीन चिकन गोण्या झनकच नी बोडी के लागो मन आज काय वाटस के लागो आवशीत पिन के लागो मरत जाऊन याडी के लागो तारोच खरोच हाय आज केरो रेनी जैसी स्थिती आहे तैसे परी आहे कौतुक तूप आहे वरिसारू पती बिना देवा जगे मछेनी माई पती जाय नायकी रे पती बिना देवा जगे मछेनी माई पती जाय नायकी रे माई.
हा. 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 संचिताचे.
विठ्ठल महाराज रेवाळा थेरत ये नगरीर आपण जुने झिलकरीच वाद्यक बीस ओनेर सामती एकवीस रुपया सप्रेम बाबा भेटा देणगीबद्दल धन्यवाद.
हा.
वरे सारू काय कच तारी मारी भगवान घाल दिलो जोडी परमेती गोर याडी दे घडी घडी तीन भेटी वागे मारी बाई तीन भेटी वागे मारी बाई.
ए ऋषी मुनी सेवा भाया आये तारे कना देवी देवताना जन्म दिनी याडी सेना जय जय वेरो तारो जगे रे माई। पती बिना देव जगे छेनी बाई। ओ हो देवी देवता ऋषी मुनी सेवा भाया जेता भाया याडी कनेती जय जयकार हेरो याडी तार दुनियार माई।
हा
वसे नेमेती वाग्या तार सरीको तार सरीको जीवन धरती छेनी धरती पर
वारे वा हा चे
हे याडी काय केला घेतो रामराव महाराज सरीको वडेन सात फेरा घालन डिगरे वडेन केला गी मग लागो सात जन्म तार बरोबर रिव वडेन सात फेरा घालन डिगरे आणि घरा आईन टिकी एक पेन कागद ले पर सही कर का लागो का आणि सात फेरा हागेन केला वडेन मग तार बरोबर सात जन्म केला आठ आठ मो कशान काढू अशी याडी कामेरी छे अशी याडी कामेरी
हा वारे वा सात फेरा हा वारे वा चे
होती याडी अशी चावा याडी अशी
सावच
म्हणून बाप बी आचो चावा बाप बी आचो
सावच
दुसरे रे घरेरी घाणी आची पोळी समाधाना मत खोरे मला ओम गाडी ए बदनामा वेजाईसा जगे रे माई। ए पती बिना देवा जगे छेनी बाई। ए पती चाळ नायकी रे। ए दुसरे रे घरेरी घणी आची पोळी ए समाधाना माता खोरे मला ओ मागाडी ए बदनामा वेजाईसा जगे रे माई। पती बिना देवा जगे छेनी बाई। बडे बडे विद्वान आये तारे कना जन्म देना सन माना रखड याडी सेना कीर्ती साये तारे जगे रे माई। पती बिना देवा जगे छेनी बाई।
बडे बडे विद्वान याडी बापे कने ती आवा, याडी बापे कने ती देशेन बचाव वो बच देशेन बचाव आणि विश्वेन ज्ञान दे, विश्वेन ज्ञान। बडे बडे आए विधवा न होना कोटी कोटी परनो मारा। जल में न आए विधवा न होना कोटी कोटी परनो जल में न आए विधवा न होना कोटी कोटी परनो। उपकार वो याडी बापेरो आशीर्वाद साधू संतेरो करा गुण गाओ न ना कोटी कोटी परनो। बडे बडे आए विधवा न होना कोटी कोटी परनो। सतगुरुरी कीदे संगती विज्ञान लीधे प्रगती मावे गोजे काओ न ना कोटी कोटी परनो। बडे बडे आए विधवा न ना कोटी कोटी पर सतगुरुरी कीदे संगती विज्ञानेरी कीदे सोबती विज्ञान लीधे हाल भाव न हो ना कोटी कोटी पर धरती पर आए विधवा न हो ना कोटी कोटी पर। वेद पुराण गाथा लखगे संविधानेरो मार्ग वथागे वागेरो वतायसे नंगाओ न हो ना कोटी कोटी पर। बडे बडे आए विधवा न हो ना कोटी कोटी पर। ऋषी मुनी वेद पुराण लगे आणि विज्ञानी लोक विज्ञानी लोक संविधान लखन मेलगे संविधान लखन काय देरो मार्ग होता गे काय देरो मार्ग। अरे आपण बी जेरो जन काय दो जेरो जन आपण बी भगवान नव इंद्रिय दे मेलो जेरो जेरो काम करले जेरो जेरो काम है। मार्ग दावनी गेले आधी दयानिधी संत मार्ग वताळन चले गे आणि वो मार्गे ती આપણે जार वो मार्गे ती આપણે ना बडे बडे आए विधवा न होना कोटी कोटी परनो। जग माई आए विधवा ना कोटी कोटी प्रणाम. परशुराम सेवा भाया होई, जेता भायारी संगत हुई, भगती मळी हालो हालो ना हो ना, तेथे नाही आहे विधवा हो ना हो ना कोटी कोटी पर मार्ग वताता इके घे, समजा समजान हार गे, अरे वायो भलो वे गोकाओ ना हो ना, जगे माही आहे विधवा हो ना हो ना कोटी कोटी पर हो मार्ग वतान चले गे, विद्वान हाव दिशा दकाळन चले गे, वो दिशान वागे रोखे गे, खाय रोखे गे, बोले रोखे गे, गाय रोखे गे.
वा वा.
आचो खाओ, आचो बोलो आणि आचो वागो. आचो शब्द हाय शस्त्रच जपन वापरो. आपणे कंती केनी लाग जाय, केनी हानी वे जाय, केनी दुःख लाग जाय. एके शब्देत महाभारत घडगो, एके शब्देत रामायण घडगो, एके शब्देत आज आवो राजा महाराजार कतल वेगी कतल. तुका म्हणे वाणी, तुका म्हणे वाणी गेलो घेऊन या धनी. वाणी सांभळो, जिबीला नाही हाड आणि बोलता बोलता पडे चळ. जरा सांभळन लो उगचच बत्तीस ना मग एकलीच उत्तम बत्तीस चक लागो. जर जरसे को टेडे चाली नी तो तुम्हारो संपाना क्यों गण ओरेन कच तू एकलीची का लागो हम बत्तीस चा जर हमार सपाटे मागू तो हम तुम जुले थोड्या काही कोणी जो उच्च धरती उच्च आकाश हेड धरतीच तम हम साधू संतेरो मेळोच के काही हमने इराम द्यायचं वे वाई सेवा तर इरामदासा एक थोडसे करुडी आजो रे या जो या जो रे वे गाई रे सेवा लाओ रे ओ या जो सेवा या अवतारी तो ना भक्ती देवी तारी केटी फेनरी धाटो या जो रे वे नाम गाई रे सेवा लाओ या जो या जो रे वे भक्ती जेठालाल वेन पडो घोर देव भुज थर थर ताले मलाए वे नाम गाई रे सेवा लाओ या जो या जो रे वे.
हा. शब्दच काढतो. हा.
राम राया तारी गोरू माई तारी फेरी गाडी गोबर तारी। काळ हाता रे, सेवा। एक ठेवतेन छोडाय चुक्या कुचू। दिकुन कुंडारा राम राम महाराज। घिसरडा।
हा।
वर नाम, एकेर नाम रे हार्या, एकेर नाम रे पिर्या। हार्या आणि पिर्या। अब वो दोई भाई रे, एक भाता फुकरो, एक गदी चरारो। दोई काम लगाड देन घिसरडा।
वा, वा।
अबे घिसरडा तो गदी चरती चरती कत चलेगी? शाळा कन। अब शाळेम बारीक बारीक कुणकुंडा जगोने चिरडा नाकेनी।
हा।
हे गाढवाचं गद, घिसरडा पोर गाढवा चारतो, गाढवा चाराचं काय केला हो? वा, क्या कधी गदी चरावच काय केला होता? वो कुंडा नाव गी रीस।
हा।
बस काय कोण लागे कला? आज चाल कला हमारे ड्रेस घाल, हमारे आचे कपडा घाल, बूट सूट घाल, चाल कला शाळा।
हा। हा।
जान भरावो शाळा। जन पिसा आदना न लगा आश्रम शाळा निकळे, अगर काहीतरी भैया मार्ग, फुकट मोफत शाळा। शिको, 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 शिको आणि एकदम आयस आयो गो। शिकन, शिकन। अब गाडी ओवडीच वाया कर दो, गाडी फिडी लेन आयो घर, याडी बापेर पगु पडो, वस्ती वाळेर पगु पडो, आणि घर बेसगो बाई बाई मग भाई भाई माई, आणि बेसगो चालगे चर्चा। जन हाऊ वर नाम रे हार्या, आणि गदी चरा भाता फुक्यावाळो पिर्या। पिर्या कच, काय रे हार्या, शिकला तो लकला, चुकला तो मार गोर भाई हो, आयवाळ पिढी सदारो।
अरे वा।
वाईट विचारेती दूर रखाडो, वाईट व्यसने दूर रखाडो, वाईट संस्कारे दूर रखाडो। जे आपण बोलाचा, दारू, गांजा, हाऊ त्याऊ खालेन जे बोलाचा, हाऊ बारीक मेमरी रच, ओर कोरखट मेमरी मु फिट करलच, आणि हाऊ धडा पाठ करलच, ओती सावध रा, व्यसनेती सावध रा। दारू हाय पियेर वस्तूच, पण कत पियो? सीमेप जान। जाऊन, वो जान सीमेप पियो। मरगो तो तू जीवतो रीची, तार नामेरो झेंडा फडकाचा। दारू पीन हाय रोडे पडे छे, सेवा भाया के काय तमने दारू पियो? तम सेवा भायार गोरमाटी छो नी? सेवा भाया काय केलो तमने खोटो बोलो? सेवा भाया केलो काय के चोरी करो? करिये चोरी खाए, कोरी जाए डोरी डोरी, घरे मुंडा एकच मोरी हाय। सेवा भायार बोल छ, सेवा भाया गोरमाटी छा। सेवा भायार बोल आमले लेरो काम करा। अब कॉम्प्युटर युग छ, ये युगेम एक जाग आवा आणि सदरेरो मार्ग देखा, आयवाळा पिढी सदारा। अब तम क्यो भा तू का कोनी सदारो? कोनी नी। अब मास्टर ढेर शाळा शिकायो, पण मास्टर बाप कलेक्टर हेतो काई? कोनी हेतो। पण शाळा शिकेवाळा विद्यार्थी कलेक्टर कोनी हो, कलेक्टर बाप बन गे, मास्टर बण्यो काई? जो हमारो केरो काम छ, कलेक्टर बणेर छ, विद्वान बणेर छ, का है तमारो? एक बार अतरा बोलतो यो, सेवेन वो सेवा भायार नामेर जय करा आणि हमारे कार्यक्रम नात सेवालाल भगवान की जय।